चला, आज आपण संख्या लेखन बघणार आहोत. तर संख्या या अक्षरी आणि अंकी असतात. या ठिकाणी कोणत्या लिहिलेल्या आहे?
100.
अक्षरी लिहिलेल्या आहे. तर आपण आता अंकात लिहिणार आहोत. चला, 100 कोण लिहून दाखवतो? घे स्वराज. बरोबर. पुढची संख्या आहे 1000. पुढची संख्या आहे 10,000. घे सृष्टी. बरोबर. पुढची संख्या आहे 1 लाख. बरोबर. पुढची संख्या आहे 10 लाख. बरोबर. साईने बरोबर लिहिलेलं आहे. पुढची संख्या आहे बघा 1 कोटी. कोण लिहून दाखवतो? लिह आर्यन. बरोबर. किती शून्य लिहिले?
7.
बरोबर. पुढची आहे 10 कोटी. हुशार आहे. पुढची संख्या आहे 1 अब्ज. बरोबर लिहिलं का तिने?
हो.
छान. पुढची आहे 10 अब्ज. पूर्वा. किती शून्य लिहिले? एकावर किती शून्य आहे?
10.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता पुढची आहे खरब. किती आहे?
खरब.
गेले ईश्वरी.
किती शून्य आले खरब मध्ये?
11.
अतिशय छान, सुंदर असं तुम्ही या ठिकाणी संख्या लिहिलेल्या आहे. तर मला सांगा बरं, 100 वर किती शून्य येतात?
2.
1000 मध्ये?
3.
10,000 मध्ये?
4.
1 लाख?
5.
10 लाख?
6.
1 कोटी?
7.
10 कोटी?
8.
1 अब्ज?
9.
10 अब्ज?
10.
एकावर किती शून्य आहे?
10.
आणि खरब?
11.
एकावर किती शून्य आहे?
11.
छान.